आहे. आपले पालकमंत्री असताना त्यांनी जे जे शब्द दिले ते शतप्रतिशत पूर्ण केले. तुमच्या आणि त्यांच्या मधात मी जास्त वेळ येणार नाही. ज्यांच्या नावात देव आहे त्याला आपण काय मागणी करणार? देवाला सर्व कळते. तुमच्या आशा आकांक्षाही कळतात, तुमच्या मागण्याही कळतात, लाडक्या बहिणीचं दुःखही कळते, शेतकऱ्यांचं दुःख कळते. या अकोला शहरात राहणारा कष्टकरी समाज जो आहे, या शक्य या अकोला शहरात राहणारा मध्यमवर्गीय आहे, या अकोला शहरात राहणारा व्यापारी आहे, या अकोला शहरात राहणारा उद्योजक आहे, या उद्योजकांसाठी, या अकोल्याच्या नागरिकांसाठी विकसित महाराष्ट्र कसं राहील, विकसित अकोला कसं राहील, एक सुखी समाधानी समृद्ध अकोला कसं राहील याचा संपूर्ण ब्ल्यू प्रिंट आराखडा देवेंद्रजींच्या मनात तयार आहे. तो त्यांनी कृतीत उतरवलेला आहे. या ठिकाणी मी जास्ती बोलणार नाही. मी देवेंद्रजींचे मनापासून आभार मानतो. स्वर्गीय लालाजी आणि आज जे आजारी आहेत असे आमचे तत्कालीन खासदार संजय भाऊ यांचं मनातलं स्वप्न होतं आपल्या राजेश्वर मंदिराला ब दर्जा मिळावा आणि त्याला पन्नास कोटीचा विकास निधी मिळावा. देवेंद्रजीनं अकरा जूनला इथं सभेत कबूल केलं, अठरा जूनला मुंबईला सभा झाली, बैठक झाली आणि बैठकीमध्ये देवेंद्रजीनं ब वर्ग दर्जा देण्याचं कबूल केलं. निधी पण ते देणार आहेत. या अकोला शहरामध्ये पशुवैद्यकीय महाविद्यालयासाठी साडेचारशे कोटी, स्विमिंग पूलसाठी तीस कोटी, महाराष्ट्रात सगळ्यात अद्ययावत असा सांस्कृतिक भवनासाठी तीस कोटी, आपलं जो दवाखाना आहे सरकारी दवाखाना त्याच्यासाठी शंभर कोटी, सुपर स्पेशालिटीसाठी एकशे साठ कोटी आणि दोन हजार कोटीचं अकोल्याला नागरिक सुविधा देण्याचंही त्यांनी कबूल केलं होतं आणि ते कृतीत उतरवलं आणि आज अनेक कामांच्या वर्क ऑर्डर तयार आहेत. माझ्या भावांनो बहिणींनो, आज देवेंद्र भाऊंना मागण्याची सभा नाही. आज देवेंद्र भाऊंनी जे आपल्यावर प्रेम केलं त्या प्रेमाचं उतराई कसं व्हायचं हा आपल्यासाठी प्रश्न आहे. भारतीय जनता पक्ष शिवसेना युतीचं आज सरकार वरतीही आहे. आज अकोल्यामध्ये भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अशी युती आहे. मी तुम्हाला सर्वांना विनंती करेल की देवाला काही सांगायची गरज नाही, पण देवाला आल्यानंतर आपल्या शहरात राजेश्वर नगरीत काही ते घेऊन गेले पाहिजे, आपलंही काही देणं लागते. आणि म्हणून तुमच्या वतीनं मी देवेंद्रजींना आज अभिवचन देतो की भाऊ, पुढच्या वेळेस जेव्हा याल तेव्हा विजयी सभेसाठी याल. मागच्या वेळेस आलो, तुम्ही सभा घेतली होती, तुम्ही पन्नासचं आवाहन केलं होतं, आपण अठ्ठेचाळीस जागा दिल्या. आज आम्ही या तमाम अकोलेकरांच्या वतीनं तुम्हाला आश्वासन देतो, तुम्हाला वचन देतो की पुढच्या विजयी सभेत येताना सिक्स्टी प्लस नगरसेवक घेऊन येऊ आणि मगच तुम्हाला आम्ही समोरे जाऊ हे अभिवचन देतो. तुम्ही आजपर्यंत जे प्रेम, विशेष प्रेम आमच्यावर केलं त्याचे आभारही मानतो. माझ्यावर तर खूप जास्ती प्रेम केलं. माझ्यामध्ये फार काही लायकी नसताना तू खूप लायक आहे, तू खूप लायक असं करून करून तुम्ही नेता केलं, या अकोला शहराचं पालकत्व स्वीकारलं. माझ्या भावांनो बहिणींनो, असा सुवर्ण काळ रोज रोज येत नाही. असे लोक दरवर्षी जन्मही घेत नाहीत. शतकातून एखादा माणूस असा जन्म घेते. प्रचंड प्रमाणात मेहनत, कमालीची प्रामाणिकता, टोकाची माणुसकी आणि जीवापाड सहनशक्ती याचा धनी असलेला हा माझा नेता आहे. देवेंद्रजी, we have enjoyed a fantastic period and we will do it more for many years. आम्ही आज समाधानी आहोत की या काळात आम्ही जन्म घेतला की ज्या काळात देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत आणि आमदार आहो आणि अकोल्याचे ते पालकमंत्री आहेत. मी एकदा परत देवेंद्रजींचं या राजराजेश्वर नगरीत स्वागत करतो, आपल्या आकाश भाऊंचंही स्वागत करतो, आपल्या खासदारांना मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी देवेंद्रजींना स्पीडमध्ये इथपर्यंत आणलं. आता स्पीडमध्ये ते कामं करून घेतील हे अनुपकडून अपेक्षा करतो आणि देवेंद्रजींना परत एकदा धन्यवाद देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देवेंद्र जी फडणवीस विपक्षियों के हौसले पस्त करने वाले और हमको सभी को ऊर्जावान देने वाले बुलंद व्यक्तिमत्व देवेंद्र जी फडणवीस से निवेदन करता हूं कि वे हमें संबोधित करें. भारत माता की, देवेंद्र भाऊ आगे बढ़ो.
भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो.
राजराजेश्वरीच्या या नगरीमध्ये त्यांच्या चरणी नतमस्तक होत आज या अकोला महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्या सभेमध्ये उपस्थित असलेले आपले पालकमंत्री आणि राज्याचे कामगार मंत्री आकाशभाऊ फुंडकरजी, आपले लोकप्रिय आमदार आणि ज्यांनी आपल्या कार्यातून, आपल्या कर्तृत्वातून या अकोल्यामध्ये प्रचंड असा विकास करून दाखवला ते रणधीरभाऊ सावरकर, आपले युवा अत्यंत लोकप्रिय.